बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कुठं आहे, आता काँग्रेसच्या विचारांची शिवसेना झाली आहे, अशी जोरदार टीका रावसाहेब दानवे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर केली आहे. ते जालन्यामध्ये पत्रकारांशी बोलत होते. संजय राऊत यांच्या बोलण्यामध्ये आता कोणताही अर्थ राहिलेला नाही, अशी टीका देखील त्यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे. उद्धव ठाकरे शिवसेना आता शुद्धही होऊ शकत नाही, असा प्रहार देखील त्यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेवर केला आहे. गिरीश महाजनांचे महिला I A S अधिकाऱ्यासोबत संबंध असल्याचा गौप्यस्फोट खडसे यांनी केला. यावर बोलताना चांगल्या अर्थानं खडसे बोलले असावेत असं दानवे म्हणाले. आम्ही खडसे यांच्या मागे ईडी लावली, मग सीडी नेमकी कुठं गेली, असा सवाल देखील दानवे यांनी खडसे यांना विचारलाय. कुणाचीच रेकॉर्डिंग कुणाकडेही नाही, रेकॉर्डिंग असेल तर एकदा लावून मन शांत करूनच घ्या, असा सल्ला देखील दानवे यांनी खडसेंना दिला आहे.
मात्र वक्फ विधेयक आणि हिंदुत्वाचा काहीही संबंध नाही, तो काही लोकांनी तसा जोडण्याचा प्रयत्न केला, निरर्थक आहे, असं संजय राऊत यांनी सामना केला.
नाही, मला असं वाटतं की वक्फ बोर्ड हा विषय सगळ्यांनी एकदा समजून घेतला पाहिजे. का त्यांचं ऑब्जेक्शन आहे माहीत नाही, पण एकही गैरमुस्लिम सदस्य जर त्या वक्फ बोर्डात नसेल आणि सर्व मुस्लिम सदस्य जर त्या वक्फ बोर्डामध्ये असतील तर ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय? एखाद्या बोर्डानं एखाद्या अधिकृत जागेवर ताबा दाखवून तो खरा ठरवावा असा जर कायदा असेल आणि त्या कायद्यात जर आता बदलत्या परिस्थितीत दुरुस्ती केली असेल आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेची शिवसेना त्याला जर पाठिंबा देत असेल तर आमच्यासारख्या पुढं प्रश्न पडतो की ती बाळासाहेबांची शिवसेना कुठे आहे आणि आजची उद्धव ठाकरेची शिवसेना कुठे आहे? शिवसेना संपुष्टात आली. शिवसेनेने बाळासाहेब ठाकरेचे जे काही विचार होते ते विचार सोडून आता काँग्रेसच्या विचाराची शिवसेना झालेली आहे. माझं असं मत आहे की त्यांनी कुठं कुठं अधिकार दाखवावं, त्यांनी ज्या ठिकाणी असेंब्ली बांधल्या गेली देशाची त्या ठिकाणी बी अधिकार दाखवला, काही संरक्षण खात्याच्या जागेवर सुद्धा ते अधिकार दाखवतात. ते म्हणतील ती आमची जागा म्हणल्यापेक्षा आत्ता जी नव्यानं रचना झाली त्यामध्ये सरकारी अधिकारी असणार आहे, कलेक्टर सरकारी अधिकारी असणार आहे. काय कलेक्टर एखादा मुस्लिम होऊ शकत नाही असं थोडं आहे. आणि त्यामुळं केवळ राजकारणापोटी आणि त्यांचे मतं आपल्या पेटीत यावे याच्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादी पार्टी, ममता बॅनर्जी आणि सगळे लोक या बिलाला समर्थन देत नाही. भारतीय जनता पार्टी या बिलाचं समर्थन करते आणि पास केलं आहे.
त्यावरून इम्तियाज जलील सुद्धा असं म्हणतायत की मग आम्हाला शिर्डी आणि तिरुपतीच्या संस्थांमध्ये.
घेणार.
आम्ही कुठे हिंदू घातला याच्यामध्ये? आम्ही कुठे याच्यात हिंदू घातला? एकही सदस्य हिंदू नाही आहे. अधिकारी आणि अधिकारी मुस्लिम सुद्धा असू शकतो. आणि त्याच्यामुळं त्यांचं जे बोलणं आहे ना, राजकीय निराशेपोटी बोलणं आहे त्यांचं. आम्ही हस्तक्षेप केलाच नाही. फक्त बेकायदेशीर प्रॉपर्ट्या ताब्यात घेण्याचं जे सत्र त्यांचं सुरू आहे ते याच्यामुळे थांबून दिलं. आता
भाजपची स्थापना आमच्या समोर झालेली आहे. मूळ शिवसेना ही भाजपला सिनियर आहे, असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतला इतिहासच माहीत नाही आहे. कोणत्या पक्षाची स्थापना कधी झाली आणि त्या पक्षाचे विचार काय. संजय राऊत जे बोलतात त्यांच्या बोलण्यामध्ये कुठलाही अर्थ राहिलेला नाही.
भाजप पैशाच्या बळावर किंवा पैशाचा वापर करतो निवडणुकीमध्ये, मोगली आक्रमणासारखं पैसे उधळतात राऊतांचं आणि संघानं भाजपचं या पार्श्वभूमीवरती शुद्धीकरण केलं पाहिजे.
पैसा उधळून जर निवडणुका जिंकल्या जात असतील तर भारतीय जनता पक्षाची सत्ता किती वर्ष या देशात? पंधरा वर्षापेक्षा जास्त नाही. पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले. साठ वर्ष यांनी पैशाच्या बरोबर सत्ता उपभोगली का? मग जनमताचा कौल आहे. चांगलं शासन द्याल, लोक तुमच्या पाठीमाग आहे. तुमचा मूळ विचार काय? विचारापासून जो जो पक्ष दूर गेला तो पक्ष संपला. आमचा अजेंडा होता आम्ही तीनशे सत्तर पस्तीसशे कलम हटवू, आम्ही हटवलं. आमचा अजेंडा होता आम्ही राम मंदिर बांधू, आम्ही राम मंदिर बांधवलं. आमचा अजेंडा होता आम्ही तीन तलाक जो कायदा आहे, तीन तलाक जे आहे ते आम्ही रद्द करू, आम्ही रद्द करून दाखवू. अवकाफ बोर्डची पुनर्रचना करू, आम्ही आता पुनर्रचना करू. हा अजून आमचा अजेंडा आहे, हा आमचा विचार आहे. आम्ही या विचारापासून बाजूला गेलो नाही आणि कोणा जातीच्या विरोधात नाही आहे. समाजाची जी रचना आहे, ज्या रचनेमुळे गरिबावर अन्याय होतो, तो अन्याय जर का कायदे दुरुस्त केला ना जर होत असेल तर ते ते करण्याचं काम आमचं सरकार करत आहे.
संघानं शुद्धीकरण केलं पाहिजे भाजपचं असं राऊत.
मुळामध्ये भाजप अशुद्ध झालाच कुठं? अशुद्ध झाली ती शिवसेना. स्वतःचा विचार सोडून दुसऱ्यात शिरली ती. भाजप आपल्या विचाराशी पक्का आहे. आमचं शुद्धीकरण करायची गरजच नाही. पैसा हा आमचा बेस नाही, विचार हा आमचा बेस आहे.
त्यांच्या शुद्धीकरणाची गरज, त्यांच्या शुद्धीकरणाची.
हा ते आता पार बिघडे, शुद्ध बी होऊ शकत नाही.
वक्फ बोर्डाचं विधेयक आहे.